एक व्हिडिओ सोशल मीडियावरती एवढा व्हायरल झाला आणि लोकांनी त्यामधून एवढे काही मेसेज केलेत, खरोखरच तुम्ही पाहिले की तुम्हाला सुद्धा असं वाटेल की आपण दिवसभर दोनशे रुपयाच्या मजुरीसाठी राब राब राबतो आणि तरीही दिवसभर राबूनही फक्त दोनशे रुपये आपण कमवतो. त्यामध्ये आपण खूप थकतो, उन्हाच्या झळा अशा अनेक प्रकारच्या गोष्टींना आपल्याला दोनशे रुपये दिवसभर कमवण्यासाठी सामोरं जावं लागतं. बघा, आता ही व्हिडिओ पाहिली की तुम्हाला सुद्धा खरोखरच वाटेल की kla माणसाकडे असणं किती योग्य आहे आणि खरोखरच एखाद्या व्यक्तीचे आयुष्य बदलू शकतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा समजू शकाल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक व्यक्ती कवाली गात असतो आणि कवाली गात असतानाच अचानकपणे जे कवाली ऐकणारे जे फॅन लोक आहेत त्या लोकांनी खरोखरच कवाली गाणाऱ्या व्यक्तीवरती पैशाचा जो पाऊस पाडला आहे, पैसे त्याच्यावरती जे उधळलेत ते तुम्ही सुद्धा म्हणाल आठ तास आपण दोनशे रुपयासाठी मेहनत करून पैसे कमवतो दिवसभर, ते त्या व्यक्तीनं काही काही शब्द काही ओळी गाऊन हे पैसे कमवलेले पाहायला भेटतात. म्हणजेच एखादी गायनाची kla आपल्याकडे असणं कितपत योग्य आहे, किती माणसाला वर घेऊन जाऊ शकते किंवा किती आपण पॉप्युलर होऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजू शकता. कारण एखाद्या व्यक्तीकडे kla असणं खरोखरच एक भाग्य आहे. कारण kla असली की लोक प्रत्येकाच्या घराघरात प्रत्येकाच्या मनामनात राज्य करू शकतात आणि आपला मेसेज लोकांपर्यंत पोहोचवू शकतात. तर ही जी कवाली आहे त्या कवालीवाल्याने जे पैसे कमवले पाहिल्यावर लोकांनी भरपूर साऱ्या कमेंट केल्या आणि काहींनी कौतुक केलं, म्हटलंय नक्की जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल किंवा तुम्हाला तुमचा रोल बदलायचा असेल, लाईफमध्ये सेटल व्हायचं असेल तर आयुष्यभर आठ तास काम करण्यापेक्षा असं काहीतरी एक kla आपल्यामध्ये आत्मसात करा जेणेकरून आपण जास्तीत जास्त पैसे लवकरात लवकर कमवू शकतो आणि आपण पॉप्युलरसुद्धा होऊ शकतो. तर काहींनी म्हटलं हे सर्वांना शक्य नसतं, कधी कधी काहीच लोक अशा प्रकारे व्हायरल होतात. तर जगामध्ये असे अनेक गायक आहेत ते गायन आयुष्यभर करतात तरीसुद्धा ते पॉप्युलर होत नाहीत. काही जणांचा ठराविक वेळ असतो, काळ असतो, तेव्हाच ते पॉप्युलर होतात. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.